नमस्कार मी शिल्पा मोरे प्रभात किचन मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ट्रायप्लाइनची युनिक अशी भांडी तर चला आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत ट्रायप्लाईन मध्ये बघू शकता विदाऊट हँडल कडई आहे बाहेरून स्टील आहे है, आणि ह्याला पूर्ण तीन मध्ये येणार आहे कोटिंग स्टील अल्युमिनियम आणि स्टील हे बनलेलं आहे तुम्हाला ट्राय प्लॅन ह्याच्यामध्ये तुम्हाला साईज बसून जातील भरपूर सारे साईज आहे त्याच्यामध्ये त्याचप्रमाणे आता पुढे बघणार आहोत आपण हे बघू शकता ह्याच्यात तुम्ही बिर्याणी बनू शकता वगैरे नाही का बिर्याणी पॉट आहे हा पण ट्रायप्लॅनचा आहे वजनाला हेही आहे आणि दोन हँडलवाला आहे मस्तपैकी खूप सुंदर प्लस हा पण एक बघू शकता ह्याला लीड दिलेली आहे प्लस तुम्हाला आहे ना इथे धाकण पण दिलेले आहे बिर्याणी बनवताना तुम्ही एक धाकण पण बनवू शकता आणि वर असं लीड पण ठेवू शकता मस्त पिकेचं खूप सुंदर असं आहे त्याचप्रमाणे इथे पण बघू शकता कडाई मस्तपिकेच्यात भाजी बनवा मस्तपैकी कमी तेलात होणारे पदार्थ सगळे मध्ये बनतात मैत्रीण आणि ह्याच्यामुळे आपल्याला होणारे आजार पण त्रास आहे आपण जास्त ऑइल वापरतो जेवणामध्ये त्यामुळे आपल्या शरीराला हानिकारक असत ट्राय प्लॅनची भांडी खूप बेस्ट भांडी आहेत सध्या मार्केटमध्ये मैत्रीण ह्याच्यामध्ये कमी ऑइल लागतं आणि तीन लेअरचं कोटिंग असतं याला पूर्णपणे स्टील अॅल्युमिनियम आणि स्टील असं लेअरचं कोटिंग पासून म्हणलेलं ट्रायप्लॅन आहे बघू शकता हा एक आहे मस्तपैकी असं खूप छान वाटतं आणि ट्रायपॅनची भांडी नाव युनिक यूनी युनिक आहे त्यांच्याकडे आता आपण पुढे वळणार आहोत इकडे येणार आहोत इथे बघणार आहोत अप्पेपात्र आतापर्यंत आपण सगळी भांडी बघितली आता अप्पे पात्र पण आलेलं आहे बघू शकता बाहेरून स्टीलचं दिलेलं आहे आणि आतमध्ये सिरामिकचं कोटिंग देऊन बघू शकता ट्राय प्लॅनचं असं हे दिलेलं आहे अप्पे पात्र हे बाराचं आहे अप्पेपात्र ह्याला वर लीड पण दिलेली आहे त्यामुळे मस्तपैकी असं गिफ्टिंग पर्पस साठी पण छान आहे एकदम त्याचप्रमाणे इथे बघणार आहोत आपण चहाचं भांड आता चहामध्ये आपण स्टीलमध्येच जास्त करून बघितलेली आता आपण घेऊन आलेलो ट्रायप्लॅनची भांडी ट्रायप्लॅन मध्ये आता चहाचं भांडप किती छान वाटतं आणि ह्याच्यामध्ये पण तीन लेहरच आहे खूप सुंदर कुकर आहे आता महिला बाहेर बसतात कु, कु, कुकरच्या शिट्या किती झाल्या कोणालाही काही कळत नाही त्यामुळे आता आम्ही कुकर घेतलेला ह्याच्यामध्ये बघू शकता झिरो झिरो वन दोन तीन चार पाच सहा किती शिट्या करायला तुम्हाला त्या शिट्या तुम्ही बघू शकता जरी विसरला तरी तर हा पण देखील बघू शकता ट्रायप्लॅनचा कुकर हा ह्याच्यात पण तुम्हाला दीड लिटर पासून ते पाच लिटर पर्यंत साईज आहे आता हे एक बघू शकता आता एका हाताने आता दोन हाताने नाही जमत एका हाताने करून तुम्ही बघ हे अप उघडलं हे बघू शकता हा एक कुकर आहे मस्तपैकी ह्याच्यात तुम्ही भाजी बनवा डाळ बनवा मस्तपैकी खूप सुंदर असं काही ना रस्त्याची भाजी पण छान होईल ह्याच्यात हा एक बघू शकता किती छान वाटतं कुकरचे नवनवीन वेगवेगळे अँटिक प्रकार आहे ह्यासाठी तुम्हाला कुठे यायचं आहे आता तर प्रभात किचन मध्ये यायचं आहे कल्याणला कल्याणला प्रभात किचन आहे स्क्रीन स्क्रीनवर नंबर देत आहे त्यांच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या हक्काचा प्रभात किचनला तुम्ही व्हिजिट करायला विसरू नका बाय